नमस्कार, मी पौर्णिमा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चॉकलेट ट्रफल. चॉकलेट ट्रफलसाठी लागणारं साहित्य आहे 2 ओरिओ बिस्किट, 2 क्रीम बिस्किट. क्रीम बिस्किटचे वेगवेगळे फ्लेवर आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही घेऊ शकता. मी क्रीम बिस्किट एका वेगळ्या भांड्यात वाटून घेतला आणि ओरिओचे बिस्किट एका साईडला वाटून घेतलं. त्याचा बारीक भुगा केला दोघांचाही, दूध मिसळून त्या पिठाचा गोळा तर घेतला दोघांचाही, जरा दूध थोडं थोडं मिक्स करून तुम्ही बघू शकता. आपण जसं पिठाचे गोळे करतो ना बारीक बारीक पुऱ्यांसाठी तसंच केले आणि चॉकलेटच्या ह्याच्यामध्ये मी क्रीम बिस्किटचं स्टफिंग केले, म्हणजे फ्लेवर छान येईल म्हणून. स्टफल खूप खायला खूप टेस्टी असतं. बाहेर हार्डली ते म्हणजे महाग असतं बऱ्याचपैकी, मग चॉकलेटसारखं म्हणजे 40-30 असं मे बी असतं. सो म्हणलं आजच्या घरच्या घरी करूया ट्रफल्स. सो खूप छान झाले होते, तुम्ही नक्की ट्राय करा. तसं स्टफिंग बघू शकता कसं करतो आहे आपण, जसं मोदकचं स्टफिंग करतो किंवा पुरणपोळीचं करतो त्या टाईपने स्टफिंग करून घ्यायचं, बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आहेत. एक 10 मिनटं फ्रीजरला ठेवून द्यायचे आहेत. फ्रीजरला ठेवल्यानंतर त्याच्यात स्टिक ॲड करायचं, स्टिक ऑप्शनल आहे. तर कोकोला काहीतरी मला हेल्प करायची होती, तो म्हटलं मग मी स्टिक ॲड करतो, स्टिक इन्सेट करतो, म्हणजे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. सो मग माझं स्मॉल हेल्पिंग हँड मला मदत करते. नंतर आपण डार्क चॉकलेटचा घनाच केला, नॉर्मली सगळ्यांना हा येतो, त्यामध्ये फक्त डीप करायचं चॉकलेटचे गोळे ते आणि बाहेर काढून ठेवायचे आणि ते फ्रीजरमध्ये एक 10 मिनटं आपण फ्रीजर करायचे आहेत. झाल्यानंतर आपले स्टफल एकदम रेडी आहेत, खायसाठी खूप टेस्टी असतात. बघा तुम्ही हे स्टफल एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. कोणी चॉकलेटचे गोळे म्हटले तरी चालेल, काही नाही, आपल्या आवडीनुसार आपण नाव देऊ शकतो की ह्याचा जन्म आपणच दिलेला, याला जन्म आपणच दिलेला आहे. सो आपल्या आवडीने तुम्ही नाव देऊ शकता. मुलं खूप खुश होतात हे खाण्यासाठी. कोको खाली खेळत होता खाली पार्किंगमध्ये, त्याला जेव्हा कळलं मी हे करते तर सगळ्या मित्रांना घेऊन आला की मम्मा सगळ्यांना देशील? मी हो बाळा आहे, घेऊन ये. मग ते सगळ्यांनी सगळ्यांनी खूप छान खाल्लं. मुलं येऊन घरात खाल्ले की असं वाटतं की ते छान वाटतं की नाही, आपलं केल्याचं काहीतरी चीज होतं. सो कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. And thank you for watching, thank you so much for support. बघा किती छान मुलं खातात की नाही, सगळ्यांना मे बी खूप छान आवडलेला आहे स्टफल. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमची मुलं खूप खुश होतील. आपण हे ना आपल्या मुलांच्या बड्डे पार्टीमध्ये सुद्धा करू शकतो घरच्या घरी. मी तुम्हाला इथं कटिंग करून दाखवते. बघा असं असं दिसतंय मऊ कट केल्यानंतर आतमध्ये खायला पण त्याचा फ्लेवर खूप छान छान लागतंय. तुम्ही पण या. शिवन्या राहिली होती एकटी, मग ती म्हणली काकी माझा पण व्हिडिओ घ्या.
कसं झालंय?
सो मी तिचा व्हिडिओ इथे ॲड करते.
अब्बा, ते कापलेलं तुझ्याकडे आलं.
कसं झालं इकडे सांग मला. चला तर मग bye bye, thank you so much. छान आहे, आवडलं?
For watching.